काँग्रेसचे बरेच जण जात आहेत, हे विरोधक उचलत उठवतायत ही अफवा, ह्याच्यात काही तथ्य नाही. सगळ्यांना काँग्रेस पक्षात मान सन्मान देऊ आम्ही देतो.
प्रणिती शिंदेंना दोन प्रश्न विचारण्यात आले आणि दोन्ही गोष्टी अफवा असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे काँग्रेसमध्ये राजकीय बॉम्ब फुटण्याची सुरू असलेली चर्चा. मुंबईत काँग्रेसची हक्काची लोकसभा सीट म्हणजे दक्षिण मुंबई, पण या ठिकाणी विद्यमान खासदार आहेत शिवसेनेचे अरविंद सावंत. म्हणूनच या मतदारसंघात उमेदवार शिवसेनेचा असेल की काँग्रेसचा यावरून आता चर्चा सुरू झाली आहे. माजी केंद्रीय मंत्री आणि या मतदारसंघाचे माजी खासदार असलेल्या मिलिंद देवरांनी या ठिकाणी काँग्रेसकडून तयारी सुरू केली आहे. या मतदारसंघात ते दावाही सांगतायत. त्यामुळे जर हा मतदारसंघ जागा वाटपात शिवसेना ठाकरे गटाकडे गेला तर milind deora हे काँग्रेस सोडून शिवसेना शिंदे गट किंवा भाजपात प्रवेश करू शकतात अशी चर्चा रंगली आहे. शिंदे गटाकडून milind deoraंना शिवसेनेत प्रवेश करण्याची ऑफरही देण्यात आली आहे. कारण दक्षिण मुंबई मतदारसंघ जर शिंदेंना आपल्याकडे घ्यायचा असेल तर तिथे त्यांना उमेदवारही तगडा शोधावा लागेल. milind deora हे शिंदेंची ती गरज पूर्ण करू शकतात. त्यामुळे पडद्यामागे हालचाली सुरू असल्याची चर्चा रंगली आहे. यावरच बोलताना आमदार praniti shinde काय म्हणाल्या ऐका.
नाही, ही एक मोठी अफवा आहे जी विरोधक उचलतात. आम्ही जातोय, हे जातोय, काँग्रेसचे बरेच जण जात आहेत, हे विरोधक उचलत उठवतायत ही अफवा, ह्याच्यात काही तथ्य
तर त्या म्हणाल्या की ही अफवा आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे vijay wadettiwar यांना काँग्रेसच्या पत्रकार परिषदेत बसण्यासाठी खुर्ची नसल्यामुळे वेगळी चर्चा रंगली. काँग्रेसमध्ये काही धुसफूस आहे का अशी चर्चा या निमित्ताने होते. त्यावरही प्रणिती शिंदेंना प्रश्न विचारला असता त्या काय म्हणाल्या ऐका.
नाही. बघा, ह्या सगळ्या अफवा आहेत. सगळ्यांना काँग्रेस पक्षात मान सन्मान देऊ आम्ही देतो. काँग्रेस पक्ष हा अत्यंत लोकशाही असणारा पक्ष आहे, हा हुकुमशाहीचा प्र पक्ष नाही आहे. तो खास करून तुम्हाला माहिती आहे कोणता पक्ष जिथे फक्त हम बोले सो कायदा एका माणसाचा चालतं, तसं काँग्रेस पक्षात नाही आहे.
तर अशा प्रकारे या दोन्ही गोष्टी अफवा असल्याचं आमदार प्रणिती शिंदेंनी म्हटलं असलं तरी खरंच या अफवा आहेत की पडद्यामागे काही राजकीय बॉम्ब फुटण्याची तयारी सुरू आहे ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या प्रकरणाविषयी आणि प्रणिती शिंदेंविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.